अ, नमस्कार, Swapn Khakiche या आपल्या युट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. एक इंस्टाग्रामवरती मी व्हिडिओ बनवला होता मराठा विद्यार्थ्यांच्या कास्ट सर्टिफिकेट संदर्भाबाबत. खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं संभ्रमण आहे, तर त्याबाबत आज मी पूर्ण व्हिडिओ बनवत आहे. नेमकं महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा विद्यार्थ्यांना कुठलं कास्ट सर्टिफिकेट लागतं, जर त्यांना केंद्रात कुठल्या गव्हर्नमेंट जॉबसाठी अप्लाय करायचं असेल तर नेमकं कोणतं सर्टिफिकेट लागतं, या सर्वांची माहिती मी आज या आपल्या व्हिडिओद्वारे तुम्हाला कळवणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आधी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर जाणून घेऊया मराठा विद्यार्थ्यांच्या कास्ट संदर्भातल्या काही महत्त्वाच्या अ, अ, गोष्टी आणि काही महत्त्वाचे त्यांचे प्रश्न जे की मला इंस्टाग्रामवर त्यांनी कमेंट करून सांगितले होते. तर सर्वात प्रथम जर तुम्ही पोलीस भरती अ, देत असाल तर पोलीस भरती देत असताना तुम्हाला आपल्या महाराष्ट्र राज्याचं सर्टिफिकेट लागतं, जे की आहे S E B C certificate. जर तुम्ही मराठा असाल तर तुम्ही S C S E B C certificate काढून घ्या आणि त्या S E B C सर्टिफिकेटचा फायदा तुम्हाला महाराष्ट्रामध्ये दहा टक्के आरक्षण या S E B C सर्टिफिकेटमुळे तुम्हाला मिळेल. ते कसं काढायचं तर तुमचा एकोणीसशे सदुसष्टचा पुरावा पाहिजे, तुमच्या वडिलांचा किंवा आजोबांचा. एकोणीसशे सदुसष्टच्या आधीपासून तुम्ही महाराष्ट्रात रहिवास करत आहात याचा तो दाखला असतो आणि त्यामध्ये तुमचं मराठा हे कास्टचं नाव तुमचं तिथे नमूद केलेलं असावं. जर तुमचे वडील किंवा आजोबा शाळेत गेलेले नसतील, त्यांचा शाळेत सोडल्याचा दाखला नसेल तर जमिनीचा उतारा असतो, त्या जमिनीच्या उतार्यावरती सुद्धा मराठा हे नाव असणं गरजेचं आहे, तर तुम्हाला S E B C certificate काढता येईल. दहा टक्के आरक्षण आहे हे खूप विद्यार्थ्यांना माहितीच नाही. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे S E B C certificate काढल्यामुळे तुम्हाला वयाच्या तेहतीसाव्या वर्षापर्यंत पोलीस भरती देता येते. तर हे S E B C certificate ज्या विद्यार्थ्यांचं नसेल तर त्यांनी तात्काळ काढून घ्यावं. आणि S E B C certificate बरोबर सर्वात महत्वाचं, कास्ट सर्टिफिकेट बरोबर महत्व सर्वात महत्वाचं म्हणजे नॉन क्रिमिलेअर सुद्धा तुम्हाला काढायचं आहे. तर S E B C certificate आणि नॉन क्रिमिलेअर ह्या दोन्ही गोष्टी तुम्ही काढल्या तरच तुम्हाला तो फायदा घेता येईल. फक्त S E B C certificate काढून जमणार नाही, दोन्हीही S E B C certificate आणि नॉन क्रिमिलेअर काढून घ्या तर तुम्ही येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये, फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये म्हणजेच महाराष्ट्र अ, सरकारचे कुठलीही नोकरी असेल तर त्यामध्ये तुम्ही हे आरक्षण मिळवू शकता. तर हे झालं आपल्या महाराष्ट्र संदर्भात. जर जर तुम्हाला केंद्रात कुठली नोकरीसाठी अप्लाय करायचं असेल, जसं की आता रेल्वे भरती निघाली, खूप साऱ्या विद्यार्थ्यांकडे ते सर्टिफिकेटच नव्हतं, त्यामुळे त्यांना ओपनमध्ये फॉर्म भरावा लागला. आपण महाराष्ट्रात म- मराठा विद्यार्थी S E B C मध्ये तुम्ही आरक्षण मिळवू शकता. आणि जर तुम्हाला केंद्रात अ, जर अप्लाय करायचं असेल तर तुम्ही ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट काढा. आता ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट म्हणजे नेमकं काय, आर्थिक मागास प्रवर्ग. तर यामध्ये ज्या अ, विद्यार्थ्याच्या अ, कुटुंबाचं पूर्ण कुटुंबाचं उत्पन्न हे आठ लाखापेक्षा जर कमी असेल तर ते ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट मिळतं. तर ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट काढण्यासाठी तुम्ही आपल्या नजीकच्या अ, तहसील ऑफिसमध्ये जा आणि तिथे तुम्ही अप्लाय करा. जर तुमच्याकडे S E B C certificate असेल तर ते ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट तुम्हाला हमखास मिळून जाईल. तर ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट काढल्यामुळे तुम्हाला केंद्र सरकारच्या नोकऱ्यांमध्ये दहा टक्के आरक्षण मिळतं. तिथे वयाची अ, सूट मिळत नाही, पण तुम्हाला हे दहा टक्के आरक्षणमुळे मेरिटमध्ये तुम्हाला त्याचा खूप फायदा होतो. तर केंद्र सरकारच्या ज्या काही अ, नोकऱ्या आहेत, ज्या आपले पोलीस भरतीचे विद्यार्थी देतात, जसं रेल्वे झालं, तसं S S S C G D झालं आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या, ऑल गव्हर्नमेंटच्या ज्या जॉब आहेत, तिथे तुम्ही हे एसईबीसी सर्टिफिकेट काढू शकता. खूप साऱ्या विद्यार्थ्यांमध्ये हा संभ्रम होता की नेमकं ईडब्ल्यू एस आणि एसईबीसी म्हणजे काय. तर तुम्हाला राज्यामध्ये ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट मिळणार नाही, कारण ऑलरेडी एसईबीसी सर्टिफिकेट आहे. केंद्रात तुम्हाला ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट लागेल आणि राज्यात एसईबीसी सर्टिफिकेट लागेल. तर हे विद्यार्थी मित्रांनी तुम्ही काढून घ्या, खूप फायदा होईल. आणि आपल्या अ, अ, जवळच्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण आपल्या जास्तीत जास्त मराठा विद्यार्थ्यांना याचा फायदा व्हावा आणि या, या आरक्षणाचा त्यांना नोकरीमध्ये, शिक्षणामध्ये फायदा व्हावा, हीच आपली एक अ, अपेक्षा आहे. आपल्या जवळच्या, आपल्या समाजातील सर्व ग्रुपमध्ये सर्व विद्यार्थ्यांना या व्हिडिओची लिंक शेअर शेअर करा, म्हणजे येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये आणि इतर सर्व प्रकारच्या अ, शासकीय नोकऱ्यांमध्ये, शिक्षणामध्ये त्यांचा त्याला फायदा होईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपला चॅनल आहे Swapn Khakiche, subscribe करून घ्या. धन्यवाद.